हे कारमध्ये लावायला डॅशबोर्ड आहे.
हे सगळं हँडमेड आहे?
हो हो, हँडमेड आहे.
असं या डब्यामध्ये पॅकिंग केलेलं देखील आहे.
ही आहे वसुबारस रांगोळी.
सुरेख.
आपल्या पूजेसाठी.
जे शेल्स राहिले त्याच्यापासून आम्ही कप्स बनवलेले आहेत.
हा टू पीस सेट आपल्याकडे अवेलेबल आहे फक्त एट हंड्रेड रुपीज.
सगळे ऑर्गॅनिक आणि केमिकल फ्री लिपस्टिक्स आणि ग्लास कॅन्डल्स आहेत विथ ऑप्शन्स. हे टेराकॉटा आणि हे सेरामिक.
तिचे दिवे आहेत. सुरेख अशी रेडी रांगोळी आहे.
आणि हँडवर्क आणि हँड
हळदीपासून, पूर्ण हळदीपासून बनवलेले.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. दिवाळी स्पेशल रंग एक्झिबिशन पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत Prabodhankar Thakre art gallery, Chamunda Circle, Soda wala lane, Borivali west. अकरा आणि बारा ऑक्टोबर असा याचा कालावधी आहे. वेळ असणार आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हॅलो, नमस्कार. मी वैशाली चव्हाण, रंग एक्झिबिशन. रंग एक्झिबिशन आजपासून सुरू झालेलं आहे बोरिवली प्रबोधन ठाकरेमध्ये आणि हे एक्झिबिशन आज आणि उद्या म्हणजेच अकरा आणि बारा ऑक्टोबरला सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू झालेलं आहे. या एक्झिबिशनमध्ये दिवाळी रिलेटेड बरेच तुम्हाला प्रोडक्ट खरेदी करायला मिळणार आहेत. दिवाळी रिलेटेड बरेच स्टॉल्स आपल्याकडे आहेत. दिवाळीसाठी लागणारा जो फराळ आहे, दिवाळीसाठी लागणारा जो फराळ त्याचाही आपल्याकडे स्टॉल आहे. कंदील आहेत, वेगवेगळे लाइटिंग्ज आहेत, वेगवेगळ्या पणत्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळी चॉकलेट होममेड आहे. लहान मुलांसाठी ट्रेडिशनल आणि वेस्टर्न असे दोन्ही प्रकार, मुलगा आणि मुलगी असाही आपल्याकडे स्टॉल्स आहेत. वेगवेगळे टी शर्ट्स आहेत. त्याचप्रमाणे आपल्याकडे वेगवेगळे दिव्यांची व्हेरायटी आहे. सो तुम्ही ह्या एक्झिबिशनला व्हिजिट करा आणि आपली तुमची जी दिवाळी शॉपिंग आहे तिथे येऊन मनसोक्त शॉपिंग करा. So please welcome Rang exhibition, Vaishali Chavan. Thank you.
नमस्कार, मी स्नेहा काते. ब्रँडचं नाव अमोदिनी बी युनिक. आपण या वेळेला एक्झिबिशनमध्ये दिवाळीसाठी खास, दिवाळी आणि लग्नसराई जवळ येते, त्यासाठी लहान मुलींसाठी असे आपण परकर पोरका घेऊन आलो आहोत. सिल्कमध्ये छान असे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळतील.
सुरेख आहे खूप.
यामध्ये आपण एट शेड्स घेऊन आलो आहोत. त्याच्यामध्ये हा एक शेड आहे, हा एक शेड आहे, हा एक शेड आहे. हे सगळे कॉम्बिनेशन ह्याचे खूप छान आहेत.
मग याची प्राइस रेंज काय चालू होते?
ह्याची अकराशे पन्नास पासून स्टार्ट होते. ह्याच्यामध्ये तुम्हाला हा हे सारे ऑप्शन्स, कलर ऑप्शन्स भेटणार. आतमध्ये पूर्ण कॉटन अस्तर आणि त्याचं स्टिचिंग बघा तुम्ही, स्टिचिंग क्वालिटी पूर्ण आपण दिलेली आहे. ह्या ओटी आहेत. ह्या ओटीमध्ये पूर्ण आपण एक मीटरचा ब्लाऊज पीस वापरलेला आणि ओटीचं सगळं सामान वापरलेलं आहे. हे सुंदर शेड्समध्ये अवेलेबल आहे. तोरणामध्ये खण आणि पैठणी असं आपण कॉम्बिनेशन दिलेलं आहे. खणाची खणाचे पेटल्स आणि पैठणीची बॉर्डर.
काय प्राइस रेंजने चालू होतात?
पाचशे.
पै पैठणीचे दिवे आहेत, टी टी लाईट होल्डर्स आपण तयार केलेले आहेत.
काय प्राइस आहे याची?
याची दोनशे रुपये जोडीमध्ये.
तसंच यांच्याकडे असे पाऊच देखील आहेत, कॉईन पाऊच. अशी नथ दिलेली आहे वरती, त्याच्यामध्येच अशी ह्या मोठी साईज आहे. पैठणीमध्ये टोप्या आहेत, खणामध्ये टोप्या आहेत छान अशा. Thank you.
Hello, नमस्कार. मी शुभांगी प्रचंड आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे अद्वय क्रिएशन्स. मी दिवाळीसाठी स्पेशल आता अ, खणाचे ट्रेस, पैठणीचे ट्रेस आणि हा एक कॉम्बो ट्रे असं केलेलं आहे. दोन कोस्टर्स आणि हा छोटा दिवा किंवा मोठा हे तुम्ही घेऊ शकता.
मग ह्या फ्रेम काय प्राइस रेंजने चालू होतात?
ह्या सगळ्या साडेसहाशे ते सातशेच्या रेंजमध्ये हे कोस्टर्स आहेत आणि हे सगळ्या फ्रेम्स दोन हजार ते सोळाशे अशा रेंजमध्ये सगळे.
आपल्याकडे ज्वेलरी देखील आहे.
हो हो ज्वेलरी पण आहे. ही हँड पेंटेड माझी फेमस ज्वेलरी आहे.
सगळी ज्वेलरी हँड पेंटेडच आहे का?
येस, सगळी ज्वेलरी हँड पेंटेड आहे आणि मी स्वतः करते ते.
म्हणजे सगळी हँडमेड आहे.
सगळं हँडमेड, सगळी ही ज्वेलरी पण आता ही हँडमेड आहे.
या
हे पैठणीचं कलेक्शन आहे जे पहिल्या रेंजमध्ये तुम्ही बघता आहात ते पैठणीच्या गळ्यातले, कानातले आहेत, पैठणीच्या साडी पिन्स आहेत, पैठणीचं फिंगर रिंग आहे आणि पैठणीची छोटी पर्स आहे. त्यामुळे तुमचा दिवाळीचा लुक पूर्ण कम्प्लीट होणार आहे ह्याच्यामध्ये.
हो, पैठणी साडीवर अगदी पूर्ण तसाच लुक करण्यासाठी खूप छान असं दागिन्यांचं कलेक्शन या ठिकाणी आहे.
हो, पैठणी साडीवरती तुम्ही घालू शकता. करेक्ट. आणि यावेळेला बीडेड ज्वेलरी पण आणलेली आहे. तर हे सगळे फेस्टिव्ह कलेक्शन बीडेड ज्वेलरी आहे.
हे पैठणीची ज्वेलरी काय प्राइस रेंजने चालू होते?
साधारण साडेपाचशे ते सहाशेच्या रेंजमधली आहे.
Thank you.
Hello, माझं नाव श्रद्धा आहे आणि माझं ब्रँडचं नाव आहे ड्रीम the fabric studio. आज मी घेऊन आले वेगवेगळ्या पद्धतीचे साड्या, जसं काही या सिल्क साडी आहे साऊथच्या, या कॉटन साडी साऊथच्या, ही बनारसी, हे मल कॉटनमध्ये आहे, ही टिश्यूमध्ये आहे, हे मोडाल सिल्कमध्ये आहे ज्याला लगडी पट्टा आहे, ही पैठणी कॉटनची साडीज.
म्हणजे बरंच कलेक्शन तुझ्या स्टॉलवरती आहे, हो ना?
जी ही आहे बनारसीची ऑर्गॅन्झा साडी आहे ज्याला ब्रोकेटचं ब्लाऊज आहे आणि ही अशी लेस आहे.
सुरेख आहे साडी. काय प्राइस रेंजने तुझ्याकडे साड्या चालू होतात?
याची only two thousand eight fifty आहे आणि माझी स्टार्टिंग रेंज आहे ट्वेल्व फिफ्टी पासून.
Thank you, thank you.
नमस्कार, माझं नाव विद्या जाधव आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे एलिगंट नारी स्टुडिओ. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे फेस्टिव्ह वेअरचं खूप छान कलेक्शन. डेली वेअर आणि ऑफिस वेअरचं कनेक् कलेक्शनसुद्धा माझ्याकडे आहे. फेस्टिव्ह वेअरमध्ये माझ्याकडे आहे अ, हे टॉप आणि बॉटम. याच्यामध्ये तीन कलरमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळेल.
छान आहे खूप.
याच्यामध्ये पॅन्ट येईल तुम्हाला स्ट्रेट साईजमध्ये आणि इथे गळ्याभोवती छानसा वर्क येईल. फेस्टिव्ह वेअरसाठी खूप छान एलिगंट पीस आहे हा. त्याच्यानंतर माझ्याकडे कॉर्ड सेटसाठी हे बघा, साधारणपणे अ, साडेआठशे पासून सुरुवात आहे कॉर्ड सेटमध्ये, प्रिंटेडमध्ये. याच्यामध्ये कलर पण आहेत. म्हणजे आमच्याकडे जेवढी व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला साईज, कलर्स ही मिळतील आणि वेगवेगळे डिझाईन्सही मिळतील.
भरपूर असं कलेक्शन या स्टॉलवरती आहे. Kurti, two piece set, three piece set असं. आणि अगदी प्राइस रेंज कितीने चालू होते आपल्याकडे?
प्राइस कुर्तीजची प्राइस रेंज आहे फाईव्ह हंड्रेडपासून, ड्रेसची बाराशेपासून आहे, फेस्टिव्ह वेअरची आपल्याकडे दोन हजारपासून आहे.
Thank you.
Hello, माझं नाव आहे जान्हवी आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे बॉम्बे ब्लू. आम्ही लहान मुलांकरता ड्रेसेस आणले आहेत स्पेशली दिवाळीसाठी. सो हे जे कलेक्शन आहे, जसं हे पैठणीचा ड्रेस आहे जे लहान मुलं दिवाळीसाठी घालू शकतात. नंतर हा कल्याणी कॉटनचा ड्रेस आहे, अगदी सॉफ्ट आहे आणि very comfortable to wear.
Cotton आहे ना?
अगदी हो, सॉफ्ट कॉटन आहे. त्याला लायनिंग पण जे आहे ते कॉटनचंच आहे, खूप मऊसूत आहे. त्यानंतर असे कुर्ते आहेत, बॉईजसाठी पण कलेक्शन आहे आपलं.
बॉईजसाठी पण कलेक्शन आहे.
सो दिवाळी निमित्त आहे. प्लस असे पण ड्रेसेस आहेत, अगदी ट्रेडिशनल नको हवे असतील, ला येस, सिम्पल आणि सोबर.
सिम्पल सिम्पल पण सोबर असे.
येस,
लहान मुलांसाठी आणि मुलींसाठी छान असं कलेक्शन सिम्पलमध्ये आणि सणासुदीला आपण घालू शकतो असं सुद्धा या ठिकाणी आहे. एज ग्रुप काय आहे आपल्याकडे?
एज ग्रुप आपला सहा महिन्यांपासून अगदी बारा वर्षाच्या मुलांपर्यंत कलेक्शन आहे.
Thank you.
नमस्कार, माझं नाव मीना हेगडे आहे. माझ्या ब्रँडचं नाव राधा आहे. मी रेडीमेड ब्लाऊज ठेवते. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे आपल्याकडे ब्लाऊज आहेत. जसं पैठणीमध्ये जसं पण तुम्ही फेस्टिवलला घालू शकता कुठल्याही बॉर्डर साड्यांवरती. हँडवर्कवाले पण आहेत आपल्याकडे ब्लाऊज, बघू शकता तुम्ही. डिझाईन प्युअर कॉटन आहे. त्याच्यामध्ये मार्जिनही आपली भरपूर दिलेली आहे. फॉर्टी फोर पर्यंत होईल असा हे ब्लाऊज आहे. मोडाल सिल्क असे हॉल्टर नेक असे वेगवेगळ्या टाईपचे आपल्याकडे ब्लाऊज आहेत.
काय प्राइस रेंजने चालू होतं ते ब्लाऊज?
फाय फाय फिफ्टीच्या रेंजपासून आपल्याकडे ब्लाऊज चालू होतात. असे ब्रोकेटवाले पण तुम्ही बघू शकता. दिवाळीसाठी कुठल्याही बॉर्डर साड्यांवरती यूज होईल.
छान असं ब्लाऊजचं कलेक्शन या स्टॉलवरती आहे. अगदी डिझायनर ब्लाऊज पासून सिम्पल ब्लाऊज पर्यंत. Thank you.
Hello, Namaste, me Yogita from Saptarshi. दिवाळी स्पेशल रंग exhibition मध्ये आम्ही घेऊन आलो आहोत ह्या रंगीत रांगोळ्या. ह्या रेडीमेड रांगोळ्या आहेत, सगळ्या वुलन पासून बनलेल्या आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये various sizes, shapes and colour combinations मध्ये बघू शकता सगळ्या रांगोळ्या.
हाफ सर्कल मध्ये पण आहेत.
हो, ह्या काही सेमी सर्कल मध्ये पण अवेलेबल आहेत. तुम्ही डिझाईन्स बघू शकता.
काय प्राइस रेंज आहे?
आपल्याकडे एकदम छोटे जे ते हंड्रेड पासून सुरू होत आहेत आणि हंड्रेड पासून सुरू आहेत आणि जसे जसे साईज आणि डिझाईन चेंज होते तसे तसे प्राइजेस चेंज.
या छोट्या ज्या आहेत त्या हंड्रेड पासून का? प्राइस रेंज वाढत जाते.
त्याच्यानंतर हे एक आपल्याकडे या दिवाळीसाठी स्पेशल डिझाईन रेडी आहे. ही आहे वसुबारस रांगोळी आपल्या पूजेसाठी खास.
सुरेख.
ह्या साईजेस मध्ये सुद्धा व्हेरियस डिझाईन्स आणि कलर कॉम्बिनेशन्स मध्ये रांगोळ्या अवेलेबल आहेत.
वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. बस ठेवा, बाजूने पणत्या लावा, अगदी सुरेख दिसणार.
येस, फक्त तुम्ही ठेवा. पणती लावायला सुद्धा आमच्याकडे ऑप्शन आहे. हे टी लाईट होल्डर आहेत, हे सुद्धा मस्त सगळे हँडमेड आहेत. ह्याच्यामध्ये व्हेरियस कलर कॉम्बिनेशन आपल्याकडे अवेलेबल आहे.
छान.
अशाच प्रकारे आमच्याकडे हे हँडमेड तोरण सुद्धा आहेत. तुम्ही बघू शकता, सगळे युनिक आहेत, सगळे हँडमेड आहेत, व्हेरियस कलर कॉम्बिनेशन अँड फ्लावर्सच्या कॉम्बिनेशन मध्ये अवेलेबल, सगळे युनिक आहेत. तुम्ही हे कॉम्बिनेशन तर बघाल, हे तर खूपच नवीन आहे.
काय प्राइस रेंजने चालू होतात ही?
रोजेसमध्ये आपल्याकडे सातशे पासून सुरू होत आहेत प्राइस रेंज.
Thank you. माहेरचा स्वाद असं यांच्या ब्रँडचं नाव आहे. दिवाळीसाठी सगळा फराळ आपल्याला या ठिकाणी मिळेल. चकली, शंकरपाळी, पोहा चिवडा, मका चिवडा, शंकरपाळी, करंजी, लाडू, रवा लाडू, बेसन लाडू, शेव असं सगळं या ठिकाणी आपल्याला मिळेल. असं या डब्यामध्ये पॅकिंग केलेलं देखील आहे. माहेरचा स्वाद असं यांचं ब्रँड नेम आहे.
नमस्कार, माझं नाव आहे नम्रता दळवी आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे तराशाबाई नम्रता. मी हँडमेड ज्वेलरी बनवते. त्यामध्ये कानातल्यांपासून ते आपण खणाचे जे आहेत त्या नेकलेस, नेकपीस आहेत.
नेकलेस, नेक पीस आहेत.
हे घुंगरू लावलेलं एक वेगळं आहे, वेगळ्या पॅटर्नमध्ये. हे चोकरमध्ये आहेत, हे सगळे चोकर आहेत. हे नथीचं आहे खणामध्ये
कॉटनच्या साड्यांवरती हे छान दिसतात.
घालू शकता. मध्ये आहे चोकरमध्ये, एक लॉंगमध्ये पण आहे. त्यामध्ये हे लक्ष्मीचं आहे.
हे सगळं हँडमेड आहे.
हो हो, हँडमेड आहे. हे हे खणाचं आहे, विथ इयरिंग्स आहेत हे सगळे.
सुरेख अशी हँडमेड ज्वेलरी आहे. काय प्राइस रेंजने हे चालू होतात?
हे लक्ष्मीचं आहे, ते सेवन हंड्रेड पासून सेवन हंड्रेडला आहे.
याच्यामध्ये असे ना वेगवेगळे कलर्स आहेत. हे काय आहे? हे हसली.
हे हसली आहे, ते वेस्टर्न आणि आपण कॉटनच्या साड्यांवर वगैरे पण खूप छान वाटते.
अच्छा, छान दिसते.
ह्या पण हसली आहेत नथीच्या.
हँडमेड आहे ती आपण ना.
हो.
सुंदर अशी हँडमेड ज्वेलरी या स्टॉलवरती आहे.
नमस्कार, माझ्या ब्रँड ब्रँडचं नाव आहे चकोलियस. माझं नाव आहे सोनाली गोरे. हे आहे हे हॅम्पर आहे, याच्यामध्ये दि दिवा आणि चॉकलेट्स असा हॅम्पर आहे. नंतर हे असोर्टेड चॉकलेट्सचं हॅम्पर आहे. नंतर असंच डार्क चॉकलेट वगैरे आहे. हे पण दियाचं आहे.
म्हणजे वेगवेगळे प्रकार आहेत, हो ना?
हां, म्हणजे आम्ही कस्टमाइज करून देतो वेगवेगळे, जसं सांगाल तसं. आणि बाकीचे नॉर्मल ह्याच्यासाठी पण आहेत चॉकलेट्स, जसं काय हे असं गिफ्टिंगसाठी, बर्थडे गिफ्ट ह्याच्यासाठी वगैरे असं कस्टमाइज करून देतो.
म्हणजे तुम्ही कस्टमाइज पण करून देता. आणि हे बॉक्स असे बनवलेत गिफ्टसाठीच का?
हे हां, हे गिफ्ट हॅम्पर वगैरे आहेत. म्हणजे जर तीन चार तुम्ही चॉकलेट्स घेतले तर त्याच्यात हॅम्परमध्ये एक पॅकिंग करून देऊ.
अच्छा, असं पॅकिंग देता तुम्ही.
आणि हे आहे, हे असे बर्थडे गिफ्ट किंवा असं पार्टीसाठी असं, तर हे असे छान असं मस्त ह्याच्यात पॅकिंग करून देणार.
चॉकलेट्स
असे वेगवेगळे आहेत, असे पण आहेत बनवले आहेत.
अच्छा, वेगवेगळे बनवलेले आहेत. अशी ही चॉकलेट्स आहेत.
हां, असे आहेत.
असं देखील आहे.
दिवाळी हॅम्परसाठी, दिवाळी गिफ्टिंगसाठी पण आहेत.
अस असं मोठं पॅकिंग सुद्धा आपल्याला मिळेल. Thank you.
माझं नाव गीता. पंढरपूरचं स्पेशल ताटे अगरबत्ती, पंढरपूरची स्पेशल अगरबत्ती, मसाला अगरबत्ती हाताने वळलेले आहेत, केमिकल विरहित आहेत, अजिबात केमिकल नाही आहेत. हे शेणापासून बनवलेली धूप आहे, वाटी आहे, ऑर्गॅनिक सगळे, आपण केमिकल कशातही नाही. तुम्हाला कुठल्या शरीराला त्रास नाही, काही नाही, ह्याच्याने वासाने ह्याच्या कुठलाही त्रास होणार नाही, पूर्णपणे ऑर्गॅनिक.
पूर्णपणे ऑर्गॅनिक, हो ना?
हे कुंकू आहे, हळदीपासून, पूर्ण हळदीपासून बनवलेलं आहे, हे पण ऑर्गॅनिकच आहे. आणि ह्या सगळ्या अगरबत्ती हाताने वळलेल्या आहेत.
काय प्राइस आहे पॅकेटची या?
ह्या कुंकूचं पॅकेट ऐंशी रुपये आहे, अगरबत्ती दीडशे रुपये आहे आणि ही धूपकांडी आहे ही सत्तर रुपये आहे आणि ही धूपवाटी आहे एकशे वीस रुपये.
हम्म.
Thank you.
नमस्कार, मी टीना खुराना. हा माझा ब्रँड नेम आहे the wax art. हे आपल्याकडे ग्लास कॅन्डल्स आहेत विथ ऑप्शन्स. हे टेराकॉटा आणि हे सेरामॅक दिये आहेत. त्याला हे आपल्याकडे मेटल, उरली मेटल्सचे खूप काही सारे रेंजेस आहेत.
वेगवेगळ्या साईज आणि आहेत, डिझाईन्स आहेत,
वेगवेगळ्या साईजेस आणि वेगवेगळ्या प्रकार, डिझाईन्स आणि प्रकारचे.
सुरेख आहेत पण सगळ्याच छान छान अशा वेगवेगळ्या.
हे हे आपलं सिनेमन
अच्छा, लवंग आहे,
स्पाइस आणि सिनेमनचं आहे, दालचिनी आहे.
दालचिनी आहे, असे वेगवेगळे दिवे या ठिकाणी आहेत. हे सुद्धा दिवे खूप छान आहेत. हे कसे आहेत, काय प्राइस रेंज आहेत?
याची आहे one twenty tea light candles.
One twenty. छान असे दिवे आपल्याला या स्टॉलवरती पाहायला मिळतील. Thank you.
नमस्कार, माझं नाव विमल तेली आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मिस्टर होममेड प्रोडक्ट. आमच्या स्टॉलवरती दहा प्रकारचे लाडू अवेलेबल आहेत. त्यामध्ये मेथी आहे, खजूर लाडू आहे, डिंक, नाचणी, बेसन लाडू आहे, रवा लाडू आहे, हिरव्या मुगाचा लाडू आहे, त्याचबरोबर मल्टीग्रेन लाडू, सेवन सीड लाडू, ओट्स लाडू, पीनट लड्डू आहे. आमच्याकडे हॅम्पर सुद्धा आहेत. त्याचबरोबर छोट्या मुलांसाठी त्यांची क्रेज कंप्लीट करण्यासाठी नॅचरल इन्ग्रेडियंट्सने आम्ही चॉकलेट बॉल्स पण बनवलेले आहेत.
अरे वा,
हां, आणि आमचं नालासोपारा वेस्टला शॉप सुद्धा आहे.
नालासोपारा वेस्टला.
हां,
किती म्हणालात लाडूचे प्रकार?
आमच्या स्टॉलवरती दहा प्रकारचे लाटा लाडू अवेलेबल आहेत.
Thank you.
नमस्कार, माझं नाव शारदा गोडबोले. ब्रँडचं नाव आहे आविष्कार कलेक्शन. माझ्याकडे तुम्हाला पैठणी आणि खणाच्या कापडापासून बनवलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या भेटवस्तू बघायला मिळतील. पैठणीच्या खणाच्या टोप्या आहेत, दिवे आहेत, तोरणं आहेत, क्लचकम स्लिंग पर्सेस आहेत. इथे ही स्लिंग आहे, बाकी सगळ्या क्लचकम स्लिंग आहेत. मोबाईल पाऊच आहे, प्युअर पैठणी हँडलवाल्या पर्स मिळतील. त्यानंतर ओवाळणीसाठी ताटं आहेत दोन. हे हे सा छोटं साडेतीनशे, मोठं चारशे.
काय प्राइस आहे याची?
नंतर पैठणीचे ट्रे आहेत, इथे बघता येतील. खणाचा ट्रे आहे.
छान आहे.
हे की होल्डर आहे पैठणीचा.
की होल्डर,
त्यानंतर पैठणी खणाच्या मोठ्या बॅग्स पण आहेत माझ्याकडे अवेलेबल.
मोठ्या बॅग्स पण आहेत.
खणाची पाचशे, पैठणीची हजार.
आणि हे मागे डिस्प्लेला लावलंय ते
पाठीमागे हे दुपट्टे आहेत, दोन प्रकारामध्ये दुपट्टे बघायला मिळतील तुम्हाला. हे मल्टी कलर ऑल ओव्हर आहे, कुठच्याही रंगाच्या ड्रेसवर घेता येतात.
छान असे दुपट्टे आहेत. आणि या पर्सेस
अजून या स्लिंग पर्सेस इथे हँग केल्या आहेत सगळ्या प्रकारच्या.
काय प्राइस रेंजने चालू होतात या?
सहाशे पासून सुरू आहे, साडेसातशे पर्यंत स्लिंग पर्सेसची रेंज आहे.
तसंच पैठणीमध्ये जॅकेट देखील आहे.
पैठणीचे लेडीज Jacket, gents jackets.
Thank you.
नमस्कार, मी श्रुती जाधव. माझ्या ब्रँडचं नाव आहे ऑइल्स अँड पेटल्स. आपल्याकडे तुम्हाला बघायला मिळेल हँड आणि ऑर्गॅनिक कॉस्मॅटिक प्रॉडक्ट, साबण आहेत, लिपस्टिक आहेत, shampoo, face wash, hair oil, सगळे प्रॉडक्ट्स आहेत आणि सगळे ऑर्गॅनिक आणि हँडमेड आहेत. दिवाळी स्पेशल उटणं साबण आहेत आपल्याकडे, गिफ्ट हॅम्पर्स आहेत, फ्रेग्रन्स सोप्स आहेत. हे आपले कस ऑर्गॅनिक लिपस्टिक्स आहेत. तुम्ही अगदी लहान मुलींनाही तीन वर्षापासून हे लिपस्टिक्स यूज करू शकता. सिलिका फ्री लिपस्टिक्स आहेत, फेस बॉ फेशियल बॉम्ब्स आहेत. असे तुम्हाला गिफ्टिंगसाठी उरली कॅन्डल्स आहेत, नीम कोम्स आहेत, गिफ्ट हॅम्पर्स आहेत आपल्याकडे, जे आपण कस्टमाइज करू शकतो तुमच्या बजेटनुसार.
Thank you.
Thank you.
नमस्कार, माझं नाव अदिती माळकर आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे the art valley. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मॅग्नेट्स मिळतील तुम्हाला, फ्रेम्स पण आहेत.
सगळ्या होम डेकोर वस्तू आपल्याकडे आहेत हो ना?
हो हो.
फ्रेम आहेत, फ्रीज मॅग्नेट आहेत. हे काय आहे?
हे इव्हिल I म्हणून असंच वॉल हँगिंग म्हणून आम्ही बनवलंय.
अच्छा, वॉल हँगिंग आहे. मग त्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
हां, हे वेगवेगळं आहे, ते इव्हिल आयचं आहे, हे असंच डिझाईन म्हणून बनवलंय.
अच्छा.
अ, ह्याच्यामध्ये फ्रीज मॅग्नेट्स आणि कीचेन्स असे दोन्ही प्रकार आहेत.
अच्छा, दोन्ही आहेत.
ॲनिमल्स आणि फ्लावर वगैरे आहे त्याच्यात.
असं हे विड्याचं पान आहे आणि हळद आणि कुंकू याच्यावर दिलेलं आहे. काय प्राइस आहे याची?
पंचवीस.
असे शुभलाभ आहेत. अशी वेगवेगळ्या प्रकारची मॅग्नेट्स आहेत. श्री गणेशाय नमः, लक्ष्मीची पावलं, असे हे कॅन्डल दिवे आहेत.
हे कारमध्ये लावायला डॅशबोर्ड आहे. खाली आम्ही त्याला असे डबल टेप दिलेली आहे, जे तुम्ही डॅशबोर्डवर लावू शकता.
खूप छान आहे. तसंच यांच्याकडे फोटो फ्रेम देखील आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपल्याला यांच्याकडे फोटो फ्रेम मिळतील. मग या फोटो फ्रेम काय प्राइस रेंजने चालू होतात?
टू थाउजंड पासून स्टार्टिंग आहे आणि जसं तुम्ही कस्टमाइज कराल तसे ते मग प्राइस वाढ.
हा, प्राइस रेंज वाढत जाते.
Yes.
Thank you.
Hello, माझं नाव सेजल आहे. आमचं ब्रँडचं नाव जय माताजी तोरण आहे.
आपल्याकडे तोरणं आहेत. काय प्राइस रेंजने ही तोरणं चालू होतात?
ही वन थाउजंड सेवन हंड्रेड आहे, बाराशे, हे बाराशे.
अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे, रेंज आहे, म्हणजे त्याच्या वर्क प्रमाणे त्याची प्राइस रेंज आहे.
हा, वेगवेगळे प्राइस आहेत. हो हो हो.
अशी वेगवेगळी तोरणं आहेत यांच्याकडे. भरपूर असं तोरणांचं कलेक्शन या स्टॉलवरती आहे. हे पण तोरण अतिशय सुरेख आहे. तशीच ही सुरेख अशी लटकन आहेत मोराच्या डिझाईन्स मध्ये. काय प्राइस रेंज आहे याची?
हे पंधराशेच आहे.
तसंच यांच्याकडे रांगोळ्या देखील आहेत. सुरेख अशी रेडी रांगोळी आहे. काय प्राइस रेंजने रांगोळ्या चालू होतात?
सेवन हंड्रेडने स्टार्ट आहे.
सुंदर असे हे दिवे आहेत वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये. हे असं कमळ आसन आहे. काय प्राइस आहे कमळ आसनची?
हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे ते पण.
शुभ लाभ आहेत वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये. असे हे वेगवेगळे सुंदर असे दिवे आहेत वेगवेगळ्या डिझाईन मध्ये. अगदी आपल्याला निरांजनासारखे पाहिजे तर तसे देखील आहेत. प्रत्येकाची प्राइस रेंज त्याच्या डिझाईन प्रमाणे बदलत जाते. Thank you.
माझं नाव स्मिता अंकार आहे. माझ्या पेजचं नाव वॉर्डरोब कार्ट आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. आपल्याकडे कमीत कमी कॉस्टमध्ये चांगल्या ब्रँडचे ड्रेसेस आम्ही अ, देणार आहोत.
काय प्राइस रेंजने चालू होतात?
याची आता सध्या वेबसाईटमध्ये साडेतीन चार हजाराची कॉस्ट आहे. आपल्याकडे हा थ्री पीस सेट फक्त नाईन्टीन फिफ्टीला आहे. टू पीस सेट आपल्याकडे अवेलेबल आहे फक्त एट हंड्रेड रुपीजमध्ये, फेस्टिवल कलेक्शन.
हा म्हणजे ड्रेस आहे का टू पीस आहे?
हा टू पीस सेट आहे.
अच्छा,
मॅक्स मॅक्सला सध्या ऑनलाईन याची कॉस्ट आहे सोळाशे रुपये. आपल्याकडे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये फक्त एट हंड्रेडला हा सेट अवेलेबल आहे. आणि याच्यामध्ये अजून एक कलर पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हा एक कलर आहे सेकंड अवेलेबल.
छान असं ड्रेसचं कलेक्शन दिवाळीसाठी या स्टॉलवरती आहे. Thank you.
माझं नाव सुजाता परुळेकर. आम्ही कोइयो हा ब्रँड आहे आमचा. हे आमचे वेगवेगळे प्रकारचे साबण आहेत, त्याच्यासाठी आम्ही कस्टमाइज गिफ्ट पॅक करतोय. हे आमचे कॅन्डल्स आहेत, त्याच्यामध्ये दोन फ्रॅग्रन्स आहेत, एक लव्हेंडर आहे आणि ग्रीन ग्रास आहे. हे राहिलेल्या तेलाचे जे शेल्स राहिले त्याच्यापासून आम्ही कप्स बनवलेले आहेत. तसेच चार प्रकारचे साबण बनवलेले आहेत आम्ही. त्याच्यामध्ये कोकोनट आहे, टर्मरिक आहे आणि आता आम्ही दिवाळीसाठी दोन इंट्रोड्यूस केलेले आहेत. एक आहे उटणाचं साबण आहे आणि एक रोज साबण आहे. तसेच उटण पावडर पण अवेलेबल आहे. हे साबणाची प्राइस आहे वन ट्वेंटी नाईन.
काय प्राइस आहे साबणाची?
हे कोल्ड प्रेस कोकोनट ऑइल आहे फॉर ऑल पर्पजेस. त्याच्यामध्ये इलेवन हर्ब्स घालून आम्ही हेअर ऑइल केलेले आहे. ते hair oil mainly for anti dandruff आणि अँटी हेअर फॉल आहे. तसेच हे वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही शेल्सपासून बाउल्स बाउल्स आहेत.
बाउल बनवलं.
तसेच हे चहाचं हे कप आहे.
या स्टॉलवर हे असे मसाला काजू आहेत, बदाम आहेत, अशा या डायरी आहेत. काय प्राइस आहे डायरीची?
डायरीचे दोनशे रुपये पार.
याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. अशा या लेदरमध्ये पर्स आहेत, प्युअर लेदर आहे.
प्युअर लेदरचे आहे.
याच्यामध्ये असे तीन कलर आहेत, चार कलर आहेत.
तेराशे. हां, चार कलर आहेत, ब्लॅक ऑल्सो.
अच्छा, आणि ही पर्स,
आणि हे दोनशे रुपयाचे मिक्स आहे म्हणून.
अशी ही एक पर्स आहे, छान आहे अगदी. याच्यामध्ये आपण लॅपटॉप सुद्धा अगदी सहज ठेवू शकतो. तसा कप्पा याला ते दिलेला आहे लॅपटॉप ठेवण्यासाठी. पूर्णपणे लेदरमध्ये आहे. काय प्राइस रेंज असेल याची?
दोन हजार.
दोन हजार. Thank you.
नमस्कार. स्टॉल नंबर आहे आठ आणि नाव आहे श्री स्वामी कारा ट्रेडर्स. हा स्टॉल आहे जर्मन सिल्वर आणि व्हाईट मेटलचा. सध्या चांदीचे भाव जे गगनाला भिडले, दीड लाख क्रॉस झालाय, त्याला सबस्टिट्यूट आहे जर्मन सिल्वर, जे अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे. ही आहे तुळस तीनशे रुपयाची, देवदा दिव दिवा दोनशे रुपयाचा. अँटिक सिल्वरमध्ये ही गाय अवेलेबल आहे. हे आहे आपलं तामण. त्या तामणामध्ये आम्ही दिवा, हळदी कुंकवाचं भांडं, अगरबत्तीचं भांडं, घंटी असा हा सेट आहे. चौदाशेचा हा सेट आहे, चौदाशे.
काय प्राइस आहे याची?
हा कलश आहे, कलश आहे पाचशे रुपयाचा. पंचपात्र ग्लास तीनशे रुपयाचं. श्री लक्ष्मी यंत्राबरोबरची ही नक्षी प्लेट आहे, हो, ही पण चारशे रुपयाची आहे.
शुभचिन्ह आहेत सगळे.
अँटिक सिल्वरमध्ये लिंबू मिरची आहे,
अँटिक सिल्वर मध्ये लिंबू मिरची पहिल्यांदाच पाहिलं हे.
लिंबू मिरची म्हणजे ह्याचं थोडंसं शायनिंग ऑक्सिडाईजचं असतं, पण शायनिंग जसंच्या तसं राहतं, काळं नाही पडत.
अच्छा, काळं नाही पडत. लक्ष्मी स्टँड आहे, लक्ष्मी आणि गणपती स्टँड आहे. असे हे कलश आहेत, वजनाने हेवी आहेत, चौरंग आहेत.
राधाकृष्णाची अशी ही मूर्ती आहे, समई आहे. छान असं कलेक्शन या स्टॉलवरती आहे.
अ, माझं नाव आहे सुरक्षा शिरोळकर. माझ्या ब्रँडचं नाव आहे एस डी कलेक्शन ज्वेलरी. हा सोन्याचा भाव आता खूपच वाढला आहे आणि तशीच आपल्याला तशीच डिझाईन जर घालायची असेल तर आपल्याकडे अष्टपैलूचे आता नेकलेस आणि अशा मस्त कर बँगल आलेल्या आहेत आणि आपल्याकडे शिंदेशाही तोडे पण आलेले आहेत. तर माझ्या नक्की व्हिजिट द्या स्टॉलला. माझा विज माझा स्टॉल नंबर आहे सेवन.
तसंच यांच्याकडे अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये बुगडी आहेत, झुमके आहेत, तन्मणी आहेत, नेकपीस आहेत वेगवेगळ्या प्रकारामध्ये. तसंच असे हे टॉप्स आहेत, वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत. बँगल्समध्ये वेगवेगळे प्रकार यांच्या स्टॉलवर आपल्याला पाहायला मिळतील. सुरेख अशा बँगल्स या ठिकाणी आहेत. Thank you madam.
नमस्कार, माझं नाव मानसी. आम्ही तेजोमय ब्रँडच्या अंडर सोलार दिवे आणलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे सोलार दिवे आहेत. दिवाळीसाठी स्पेशल पणत्या, तुळशी बनवलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये एक सोलार पॅनल असतो. हा सोलार पॅनल एक तास उन्हामध्ये आपण तापत ठेवला की याची बॅटरी चार्ज होते आणि हा दिवा आठ तास चालतो. ह्याच्यामध्ये ब्रास, व्हाईट मेटल आणि मातीचे दिवे असे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत.
मातीचे दिवे खूप छान आहेत.
हो.
सुरेख असे मातीचे दिवे आहेत आणि हे आपण चार्जिंग पण करू शकतो, हो ना?
येस, आपण हे मोबाईलच्या चार्जरने चार्जिंग करू शकतो.
चार्ज पण करू शकतो. सुरेख असे दिवे आहेत. तसंच या समया आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये आणि ह्या पणत्या आहेत अशा सुरेख अशा डिझाईन्स मध्ये पणत्या आहेत.
हे आठशे पन्नासचा आहे, आठशे पन्नासचा आहे. हे आहे ना सोलार सोलार पॅनल आहे.
या ठिकाणी टी शर्ट आहेत. लाडोबा, आईला नाव सांगू नका, माझ्याशी नीट बोलायचं असं वेगवेगळं लिहिलेलं टी शर्ट आपल्याला या स्टॉलवरती पाहायला मिळतील. साईज प्रमाणे या ठिकाणी प्राइस रेंज दिलेल्या आहेत. मोठ्यांसाठी सुद्धा छान असे टी शर्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. सुरेख असे छोट्या मुलांसाठी तर अगदी छानच आहेत. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. Thank you.
Hello, अ, मी अनिता. माझ्या ब्रँडचं नाव आहे शीक सारीज. मी कॅलकटाचे ब्लाउजेस आहे कलेक्शन माझ्याकडे. ह्यावेळेला कॉटन आहे आणि हँडवर्क आणि हँड एम्ब्रॉयडरी आहे त्याच्यावर. मग असे हे क्रोशियाचे लेसवाले आहेत. ह्याच्यात व्हाईट, ब्लॅक असे कॉमन कलर्स आहेत किंवा हे विदाऊट लायनिंगचे simple blouses, anything you can match it with. Only three seventy five पासून हे स्टार्ट होतात. आणि किंवा हे फुल स्लीव्स पण आहेत अजरकचे, जे हल्ली व्हेरी पॉप्युलर आहे, व्हेरी ट्रेंडिंग.
काय प्राइस रेंजने ब्लाऊज चालू होतात?
प्राइस थ्री सेवन्टी फाईव्ह पासून अ, असे स्टार्ट होतात आणि nine hundred nine fifty is my maximum price range.
तसंच यांच्या स्टॉलवरती साड्या देखील आहेत. कोणकोणत्या मटेरियलमध्ये आहेत?
ही प्युअर कॉटनमध्ये गडवाल आहे किंवा सॉफ्ट सिल्क साड्या आहेत हल्ली फेस्टिवसाठी. भागलपुरी कतान सिल्क आहे, ही एम्बॉस्ड पुटा सिल्क साड्या आहेत.
काकीनाडा कॉटन सिल्क आहे, जामदानीज आहेत, बेसिक सिम्पल कॉटनमध्ये भरपूर व्हरायटी आहे. काथा स्टिच वर्कवाली आहे, ब्लेंडेड बँगलोर सिल्कवर तेवीसशे पन्नासमध्ये. ह्याच्यामध्ये खूप कलर्स आणि वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे भरपूर कलेक्शन आहे. का कॉटनमध्ये थोडे कमी आहे प्राईस, ब्लेंडेड बँगलोर सिल्क आहे तर तेवीसशे पन्नास. ह्याच्यात भरपूर नवीन वेगळे वेगळे कामाची व्हरायटी येत राहते दर आठवड्याला.
Thank you.
नमस्कार, मी मीरा पटेल. हे स्टॉल माझ्या बहिणीबरोबर ठेवलं आहे, मधुरा गोरे. आमच्या ब्रँडचं नाव आहे श्री गजानन. ह्या आहेत सांजोऱ्या.
हा,
अ, त्या तुम्हाला खव्याच्या आहेत, गुळामध्ये बनवलेल्या आहेत त्यामुळे. आणि हे आहे वन फिफ्टीचं पॅकेट.
कितीचं पॅकेट आहे ते? हे लाडू
हे लाडू आहेत, अ, मुगाचे लाडू आहेत, ते पण आम्ही गुळ टाकूनच बनवलेले आहेत.
पौष्टिक. अच्छा
तुम्हाला मिळेल सत्यनारायणाचा प्रसाद पण आहे शिराचा.
अच्छा,
हां, डिंकाचे लाडू आहेत. ओके, नंतर आमच्याकडे मिळतील तुम्हाला खव्याच्या पोळ्या.
खव्याच्या पोळ्या कितीचं पॅकेट आहे ते?
हां, ते पॅकेट आहे हंड्रेड.
तसंच यांच्याकडे भाजणी चकली आहे, हा पातळ पोह्यांचा चिवडा आहे.
चिवडा आहे.
Thank you.
नमस्कार, माझं नाव विनायक खापरे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे स्नॅक फिट. आमच्याकडे रोस्टेड स्नॅक्स आहेत, ज्वारी, बाजरी, नाचणीपासून बनवलेले सगळे ऑइल फ्री सगळे स्नॅक्स आहेत, जे तुम्ही अ, संध्याकाळच्या वेळेला बिंदास खाऊ शकता.
काय प्राइस आहे?
प्राईस आहे चीज बॉल्स, मेक्सिकन बॉल्सचे एकशे वीसपासून चालू होतं, हंड्रेड ग्रॅमचं पॅकेट्स आहेत आणि जे भेळ आहेत त्यांचे एकशे पन्नासचं पॅकेट्स आहेत, दोनशे ग्रॅमचे पॅकेट्स आहेत.
असं हे टेस्टिंग करून आपण घेऊ शकतो.
आणि आम्ही टेस्ट कर हां टेस्ट करण्यासाठी पण ठेवलं. तुम्ही या आमच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि टेस्ट करा.
Thank you.
नमस्कार, जय श्रीराम. माझं नाव आहे शिखा गुप्ता आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे the eight card. हा माझा धन पोटली आहे. तुम्हाला मंदिरमा लक्ष्मीपूजन करायचं आहे तेव्हा ठेवायचं आहे. याच्यात को कोडी आहे, कमलगट्टा आहे, गोमटी आहे, कुबेर कॉईन आहे, हा असा आहे.
हे असं आहे का? असं आहे का? असं आहे त्या.
आणि हल्दीच्या गाठ, सुपारी, पान हा लक्ष्मीपूजनला तुम्हाला ठेवायच्या नंतर लॉकरमा तुम्हाला भरपूर प्रॉस्पेरिटी आणि वेल्थचा आहे. मोतीचूरचा लाडू वॅक्सचा आहे, लक्ष्मी चरण आहे आणि चौकी आपण तुम्ही मंदिरला लक्ष्मी पूजा करतात ठेवत. सँटेड रोज कॅन्डल आणि रोज क्वार्ट्झ क्रिस्टल आहे.
अच्छा,
हा तुम्हाला लव अट्रॅक्ट करायला, हार्मनी रिलेशनशिपला आहे आणि हा आहे तुम्हाला गुड लकला. आता कुबेर कॉईन, कुबेर कॉईन तुम्हाला हर दिवाळीमध्ये ठेवायचे असतात. तुम्हाला प्रॉस्पेरिटी, गुड लक. हा माझा हॉट सेलिंग आहे. हा पॅन कॅन्डल आहे, इथे सुगंधित आहे आणि तुम्हाला कुबेर कॉईन पण मिळणार. हा तुम्ही लक्ष्मीला अर्पण करत आहे.
thank you.
तर मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ. छान असं एक्झिबिशन आहे, खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल या ठिकाणी आहेत. नक्कीच या ठिकाणी आपण भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.